हॅलो, नमस्कार मित्रांनो, काय बेस ना सगळी, मजेत ना? ओ माझा भाऊ आपला ललित, ओ माझा भाऊ सागर, व्हिडिओग्राफर आणि ॲक्टर, मी पण ॲक्टर. तर मित्रांनो, आज आम्ही जव्हारला गेलो होतो, जरा मस्त एक दुकानाचा प्रमोशन बनवायला, प्रमोशन व्हिडिओ बनवायचा होता एक दुकानाचा. तर आम्ही गेलो होतो आणि प्रमोशन व्हिडिओ बनवला आणि तिकडून येताना घरी आता मन काय जाण घरी काय करेल नसं, आता भूक लागली. तर मग जरा मन शहरातला सिटीमधला काहीतरी खान पाहू, तर आम्ही डायरेक्ट ही ना पहा. मित्रांनो, आता मी बिर्याणी आणली. बाहेरचं तर नाही खायला पाहिजे, पण आता काय करसाल, खाला आता खायला लागेल. आता घरी काही करून नाही ठेवलं होता. आणि मस्तपैकी आता बिर्याणी आमचा सागर वाटत आहे. सागर वाट, चमचेने वाट, वाट ना, कशी नाही वाटताय. ललित भाई तू वाट. आणि काय कर जास तुम्ही पीस पीस असं भूक मला दी जास आणि पीस पीस तुम्ही खायचा नको. तुम्ही ती असा निसळा त्या बाकीचा जेवण आहे ना, तेच खा तुम्ही. हो ना, बारीक, तुम्ही जरा कसा बारीक आहे ना, कान पिकत तसा. हो, पीस पीस खा नको. अशा प्रकारे आता मित्रांनो आम्ही बिर्याणी वाटली. मला तर हा जराकच दिली आणि तर हा भू भू घेतली.
त्यांनीच जास्त घेतली.
भू तुम्ही घेतली हो. पाय सागऱ्या, ए इकडं पाय जरा, हाय कर. हा असा रंग एकदम मिक्स भात ना बेस ना. खा. जाम भुकीदार माणूस आहे हो. हो.
मग काय?
ह्या मधल्या थाटाचा घ्यायचं नाही हो.
सकाळची एक भाकर खाल फक्त.
गोडा. ए, ते कांदा दे, कांदा बिंदा आहे तो काढ, लिंबू काढ, लिंबू याच्यावर टाक.
मला लिंबू दे इकडं.
दे ना मला लिंबू.
जसा स्पेशल भारताने मागवलं.
मग लिंबू आहे, लिंबू पिळून घ्या, मस्तपैकी लागतात. ह्या मला बया नाही आवडत रे.
पक्क वास मारतात ना.
याच्यात कशा पिळू तुम्ही पिळास. <coughs> तर मित्रांनो, आता आम्ही जेवतो, <clears throat> तुम्ही सुद्धा जेवून घ्या. <laughs> Bye bye, Tata.